हा ब्लॉग इथे सुरू होतो. हुम्मा हुम्मा यम्मा यम्मा टम्मा टम्मा मॅग मॅगी खाता खाता सूर के maggi khao. पण हा ब्लॉग आता सुरू होतोय आणि फुल मजा येणार आहे. एंटरटेनमेंट का दीवाना ब्लॉग शुरू कर रहा है, आप देखो मजा ले लो. हाईट पण वाढली ना रे? हा हाईट वाढली, पण दादा आहे मी तुझा, जास्त मोठा नको होऊ. तर जी लोक गावी येत नाहीत घर असून किंवा जागा असून सुद्धा त्यांना माहिती नाही त्यांच्या जागा कुठे आहेत. तुम्हाला काही वेळानंतर समजणारच नाही की ती जागा आहे, त्या जागेवर भलत्याच कोणाचं तरी सातबाऱ्यावर नाव चढलेलं असेल. या गावी जराशी गावी या, नाही तर गाव तुमचं दुसरं कोणतरी खाईल, लक्षात ठेवा. जसं शेत कुंपण खाते ना, तसं गाव आपले परप्रांतीय येऊन खात आहेत कधीतरी. सकाळ सकाळ मॅगी मॅगी चस्का मॅगी मस्का मॅगी हिप्पी मॅगी का मला साधी मॅगी, मॅगी माहीत नाही, पण मॅगी बनवली आईने. सुबे सुबे मॅगी खाते, खुद जान जाते. सगळ्यात मोठा फ्रॉड हा आहे की मॅगी ही दोन मिनिटात बनत नाही, मॅगी बनायला खूप वेळ लागतो. तर सुप्रभात मित्रांनो, मी ऋषिकेश आणि आपल्या Travellers Katta मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो तुमचं मनापासून दणदणून फणफणून आणि आंडरे मांड स्वागत आहे. कारण होळी आले तर राग मानू नका. तर आता खातोय मॅगी आणि आजचा हा होणार आहे लाईफस्टाईल ब्लॉग. म्हणजे काय होणार आहे दिवसभरात, कुठे जाणार आहोत, होळीची लाकडं जमा करणार आहोत. सकाळी पोरं जाऊन आपली फुलं घेऊन आली, फुलं घेऊन आली ती आधीच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला मी दाखवली घरचं परसावण वगैरे, त्या व्हिडिओमध्ये आहे चाफ्याची फुलं घेऊन आली. आता हेमंत काका वगैरे वरती गण गणपत काका, श्रीमंत गणपत काका, ते आम्ही सगळे जाणार आहोत होळीच्या तयारीला. आज होळीसुद्धा लागणार आहे आणि होमसुद्धा लागणार आहे. तर हा ब्लॉग इथे सुरू होतो. हुम्मा हुम्मा यम्मा यम्मा टम्मा टम्मा मॅग मॅगी खाता खाता सूर के maggi khao. पण हा ब्लॉग आता सुरू होतोय आणि फुल मजा येणार आहे. एंटरटेनमेंट का दीवाना ब्लॉग शुरू कर रहा है, आप देखो मजा ले लो. तर मित्रांनो हीच ती मॅगी. मॅगी लाल कधी असते मी बघितली नाही, मॅगी मला पिवळीच माहिती आहे. तर मॅगी खातो आता. मॅगी खातोय. मॅगी खायला मला काही एवढी मजा नाही, पण आता काय दुसरा पर्याय नाही ना, पोहे नाहीत ना कांदा नाही ना काय नाही. तर मॅगी नुसती मॅगी ना, त्यात बटाटा काय काय नाही. आणि मॅगीत काय असतं मला माहिती नाही. साधी मॅगी आहे, नूडल्स मॅगी जास्त तर खात नाही, पण अभी पर्याय नहीं है तो क्या खाने का है, पेट में आग लगी है तो maggi khao, खुद जान जाओ. तो मैगी खाते हैं, बाद में बात करते हैं, चलो. और एक चीज़ भाई लोग तुमको बताने को मैं भूल गया, मी विसरलो सांगायला की इकडून हा जो पाखाडी आहे ही जाते डायरेक्ट आपल्या रानात. ही आपली पडवी, आपलं पहिलीची जागा आहे, इथे छोटीशी जागा आहे, आंबे आहेत, काजू आहेत. जाऊया का? चला एक जाऊन राऊंड मारूनच येऊया. एवढे आलोय तर तुम्हाला ते पण दाखवून देतो, म्हणजे नंतर जायला मिळेल की नाही माहीत नाही, कारण आज होळी आहे. बाय the way I am wearing slipper, Bata, चप्पल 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 घालून चाललोय. भावाने ह्याच्यावरून आया ह्याच्यावरून बघा यांनी शेणी सगळी सुकायला ठेवले. फ्युचर प्लॅनिंग खूप चांगल्या प्रकारे करतात गावातले लोक. म्हणजे आता चुलीला लाकडं किंवा शेणी, घरात शेणीचा धूर या सगळ्या गोष्टी असतात. गावात खूप लोक शेणी करतात अजूनसुद्धा गुरं असल्यामुळे. हा आमचा ओढा आहे परा, याच्यात पावसाळ्यात भरपूर पाणी असतं, वाहता ओढा आहे हे बघा. आणि हा ब्रिज, ब्रिज the king मध्ये तर असं फाटलंय, असं वाटतं कागद फाटलाय. त्याचं काम आता होणार आहे थोड्याच दिवसात. या वाटेने असे सरळ गेलो की राईट हँड साईडला ही छोटीशी वाट. बापरे, आता रस्ता झालाय. हो, रस्ताच झालाय जणू. आम्ही आलो आता, मी आता तर मला सहा महिन्याने आलो, मला माहितीच नाही हा रस्ता झाला. इथून फोर व्हीलर जाईल, बाईक्स वगैरे जातील, असा रस्ता झाला इथे. लेफ्ट साईडला सुद्धा रस्ता झालाय. बापरे, खूप बदल झालाय गावात. भाई लोक गावी या, गावी काय चाललंय तुमच्या पण गावी तुम्हाला समजणार नाही. तुम्ही गावात का शहरात खूप प्रगती झाले. आधीच्या व्हिडिओ पाहायला, सहा महिने आधीच्या पाहायला तरी असं वाटेल इथं वाटच होती फक्त, आता रस्ता झालाय अखंड मोठा, टेम्पो जाईल, बस जाईल, एवढा मोठा रस्ता झालाय. इथे एक झालाय आणि वरच्या वरच्या अंगाला सुद्धा झालाय. आता मी चाललो पहिलीकडे आमच्या जागेच्या इथे बघतो, कारण कोण नसले गावे त्यामुळे जागा आहे का कुंपण, तर मला वाटतं कुंपण शेत कुंपण खातं तसं कुंपण कोणतरी खाल्लं असेल, आपलं लक्ष नसेल तर शेत कुंपण खाणारच. हा दमलो बोलता बोलता. आलो इथून असं आलोय. ही आहे मोठे आजो मोठे काका आहेत त्यांची जागा या साईडला उपरवाली, आणि ही साईड आहे आमची. हा पहिलीकडचा, इथं शेताने कुंपण खाल्ल्यासारखंच आहे. लोक जागा खेचत जातात. गावी येत जा, लक्ष देत जा, गावी खूप भन्नाट गोष्टी घडतात. आता इथे हा काजू आहे, काजूला मोहर आलाय, बिया सुद्धा आल्यात. बी दिसत असेल, बी कशी मार्क करू तुम्हाला. ही बघा इथे बी आहे, ही बी आहे काजूची. जास्त नाही आलेत, जास्त आले असते दिसले असते. प्रथमेश वगैरे येऊन काढून गेलेत मला बोलले. आणि हा आहे आम्ही आमचा आंब्याचं झाड. यावर्षी आंबा पण नाही आहे मित्रांनो, अजिबात आंबा हा प्रकार नाही आहे यावर्षी. याला खूप चांगले आंबे यायचे, यावर्षी आंबा नाही आहे.
काजूची बी, हा ही बघा, तुम्हाला काजूची बी दाखवायची होती ना, ही बघा, ही काजूची बी आहे या साईडला अशी दिसेल तुम्हाला. हा हे काजूची बी आहे, हा काय काजू तर नाही आहे. तर मित्रांनो रिटर्न बॅक टू पॅव्हेलियन, हे घरी चाललोय. हा या गावी जराशी गावी या, नाही तर गाव तुमचं दुसरं कोणतरी खाईल, लक्षात ठेवा. जसं शेत कुंपण खातंय ना, तसं गाव आपले परप्रांतीय येऊन खातायत. कधीतरी गावी येऊन लक्ष द्या, आपल्या जमिनी राखा, आपल्या घरात या, घर साफ करा, घरी राहा. भले महिन्यातून नाही, सहा महिन्यातून दोनदा तीनदा आपण या गावी, सणाला नक्की या, लय मजा येते. गावात राहिलात ना तर एक वेगळाच आनंदसुद्धा मिळतो आणि वेगळी स्फूर्ती स्फूर्ती मिळते. आपली कुलस्वामी असते, आपले कुलदैवत असतात, गावदेवी असते, गावदेवीच्या मंदिरात जातो. पालखीला या, shimga ला या, आपल्या मे महिन्यात या. परत भरपूर तुम्हाला भरपूर आहे सण आहेत गावी येण्यासाठी. दिवाळीत या, मे महिन्यात लग्न असेल लग्नात या, पण या गावी या, नक्की या. आणि सगळ्यात मोठा सण आपल्या कोकणातला गणपती, गणपती उत्सवाला तर तुम्ही यायलाच पाहिजे. आणि आपली आपली जी पब्लिक आहे कोकणातली ती तर येतेच, ती पण अशी हाक मारून येते की दुसऱ्याच्या डोक्याला ताप होतो. बसेस सुद्धा कमी पडतात आपल्याला. आपली ताकद अशीच वाढवा, गावी येत जा, गावच्या जमिनी राखा, नाहीतर हे असं सगळं कमर्शियलाइज होईल आणि मग एक वेळ अशी येईल की काय झालं, कायचं काय होतं, आम्ही तर गाव बघायला गेलेलो होतो आणि झालं दोन चार वर्षांनी शहर झालं. तर ही चूक करू नका. महिन्यातून नाही, दोन महिन्यातून नाही, एखाद्या तिसऱ्या महिन्यातून एखादी फेरी एक दिवस तर काढून नक्की गावी या. तुम्हाला वाटत असेल मी खूप जास्त बोलतोय, पण नाही, हे सत्य आहे. तो मी आत्ता ही गोष्ट दाखवली की हा रस्ता झाला, हा रस्ता झाला इन the केस आता इथे गाड्या जाणार, इथे गाड्या जाणार, आता इथे घरं होणार, हळूहळू हळूहळू जागा विकल्या जाणार. खूप मोठी गोष्ट आहे मित्रांनो. आपण विचार करत नाही, एवढे विचार परप्रांतीय करतात आणि पूर्ण आपलं शेत शेतच कुंपण खातं असं होऊन जाणार आहे. हा खूप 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 राग येतो हे सगळं असं आठवलं ना की परप्रांतीय येत आहेत आपल्या इकडे आणि आपली जी गावची पब्लिक आहे, पोरं आहेत, ती मुंबईला जाऊन व्यवसाय करतायत. ॲक्च्युली त्यांचा पण काही कसूर नाही, त्यांनासुद्धा घर चालवायला पैसे लागतात. पैसा is a most important part of life झालं, त्यामुळे जायला तर पाहिजे, पण कधीतरी फेऱ्या मारा गावी प्लीज यार, प्लीज एक विनंती आहे, नक्की गावी या, या गावी आणि गावी राहा, जगा. दोन दिवस का होईना गाव जगा. दोन दिवस आलात तरी तुमचं लक्ष राहील तुमच्या घराकडे, तुमच्या जागेकडे, तुमच्या ह्या म्हणजे भावकीत, तुमच्या वाडीकडे लक्ष राहील. प्लीज गावी या.
मित्रांनो, जशी बघा भरपूर दिवसांनी चक्कीचा आवाज आला. चक्की ही चक्कीचा टायमिंग असायचा बारा वाजता किंवा न- नऊ वाजता आणि संध्याकाळी चार वाजता अं, ही चक्की भेटत राहायची. अरे अथर्व आला. तू कधी आला?
आत्ताच आलो.
अं, अथर्व हा माझ्या काकांचा मुलगा, अं, प राजू काकांचा मुलगा. हा सुद्धा एम I fan आहे आपला, M I fan.
Rohit Sharma.
Rohit Sharma, दुनिया हिला देंगे, Chennai वालों को हिला देंगे हम.
Thank you. ही साला कप नमदे.
<laughs> काय वाटतंय गावाला येऊन, कसं वाटतंय?
गावाला येऊन आपल्या दरवेळीसारखं खूप सुंदर.
सुंदर, धमाल, मस्ती. आता तू कितवीला आहेस?
मज्जा. आता दहावी नंतर डिप्लोमा घेतला.
डिप्लोमा कसला डिप्लोमा करतोय?
Electronic and telecommunication.
इलेक् Okay, Telugu. तू काय सांगशील? मी बोलत होतो आहे ना की गावी यायला पाहिजे लोकांनी, कारण आता गावच्या जागा सुद्धा बाहेरचे परप्रांतीय विकत घेत आहेत. तर आपल्या गावी येऊन आपण आपल्या घरात राहायला येऊन जागा बघितल्या पाहिजेत की नाही?
बर,
तुला काय वाटतं?
बघितलं पाहिजे हो. परत आपण आपल्या जागा विकल्या नाही पाहिजे बाहेरच्या लोकांना.
मग अरे बघा, हा आत्ताशी दहावी झाला, डिप्लोमा करतोय, ह्याला हे वाटतं तर तुम्हाला, तुम्ही तर माझ्यापेक्षा आणि खूप मोठे असाल वयाने, तर ह्या ह्या गोष्टी लक्षात ठेवा, नाहीतर नंतर आपल्या हातातून जागा गेल्या की परत मिळणार नाही.
हे बघा, हे घर बघा, आपल्या गावासारखं घर आहे.
हा
तर इथे जर दुसऱ्या कोणी जागा घेतली तर हे घर राहणार का? नाही.
नाही, नाही राहणार. बाय the way, सांगायचं तात्पर्य हे आहे, मी दाखवत होतो तुम्हाला माझं घर, परसावन आणि आजूबाजूचा आमची वाडी, ही छोटीशी चव्हाणवाडी. पण अं, दाखवता दाखवता हा विषय निघाला की परप्रांतीय आपल्या जागा घेत आहेत. तर तुम्ही असे, हे आमचे काका आहेत, हे येऊन जाऊन असतात, पण जी लोक गावी येत नाहीत घर असून किंवा जागा असून सुद्धा त्यांना माहिती नाही त्यांच्या जागा कुठे आहेत. तुम्हाला काही वेळानंतर समजणारच नाही की ती जागा आहे, त्या जागेवर भलत्याच कोणाचं तरी सातबाऱ्यावर नाव चढलेलं असेल. मग तेव्हा तुम्ही तुमच्या कपाळाला हात माराल आणि असं वाटेल की आम्ही गावी का नाही गेलो. आणि एकदा गाव गेलं की गाव गेलं, मग पुन्हा तुम्ही काही गावी येऊ शकत नाही, कारण गावसारखं फिलिंग तुम्हाला शहरामध्ये कधीच येणार नाही. भन्नाट आहे. तर अ, ही व्हिडिओ काय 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 कटू सत्य बोलतात त्याला, कटू सत्य, स्पेलिंग मिस्टेक, कटू सत्य आहे बोलतो तो.
कडू सत्य मित्रांनो, हे कडू सत्य.
<laughs> तर मी <laughs> चुका समजून घ्या.
चुका समजून घ्यावे, चुका आमच्या पदरात घ्यावे.
पहिला एवढा हट्टी होता ना, एकदम मस्ती करायचा, आता तरी तो नीट आहे. आता हाईट पण वाढली ना रे. हा हाईट वाढली, पण दादा आहे मी तुझा, जास्त मोठा नको होऊ. तर अ, ही व्हिडिओ इथेच संपवतो. व्हिडिओ कशी वाटली, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आपल्या चॅनलला आणि असेच प्रेम द्या. तू काय सांगणार आहे?
आणि कमेंट पण करा,
कमेंट कमेंट नाही, ते नाही करत कमेंट आपल्या व्हिडिओला. कमेंट करायला सांग, तू काहीतरी बोल त्यांना.
कमेंट करा जरा, आमच्या दादाचं पण मनोबल वाढवा.
मनोबल वाढवा. वा वा, मराठी शिकलाय, इंग्लिशवाले मराठी बोलायला लागलेत. <laughs> तर व्हिडिओ बघा, मजा करा, एन्जॉय करा, लाईफ एकदम एन्जॉय करा. ही लाईफ पुन्हा नाही, पण गावातल्या जमिनी जागा विकू नका, गावी या आणि थरथराट करा, थरथराट.
चला.
चला, बाय बाय.